संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व, रावांचे नाव घेते आज हळदी कुंकाचे महत्त्व. तिळगुळाच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळा, रावांचं नाव घेण्याची हीच तर खरी वेळा. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणची कथा. गुळाने येतो लाडूला गोडवा, गुळाने येतो लाडूला गोडवा, रावांचे नाव घेते आज सर्वांनी संक्रांतीला बोलवा. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, रावांच्या सहवासाने सुख आले संसारात. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात, हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात, रावांच्या जीवनात लावते प्रीतीची फुलवात. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, रावांचे नाव घेताना आनंदी मला वाटले. राव आणि माझा संसार होईल सुखकर, राव आणि माझा संसार होईल सुखकर, जेव्हा मी चिरेन भाजी आणि ते लावतील कुकर. संक्रांतीला मी सौभाग्याच्या अलंकाराने नटते, संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते, रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. हळदी कुंकवानिमित्त दरवळला अत्तरचा सुगंध, हळदी कुंकवानिमित्त दरवळला अत्तरचा सुगंध, रावांचे आणि माझे आहे जन्मोजन्मीचे घट्ट बंध. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचे प्रेम हेच माझ्या संसाराचे गुपित. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी अशीच जोडी. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख, मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवून घेऊया सारे दुःख, रावांच्या जीवनात नेहमी असू दे सुख. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ देत आमच्या संसारात. मराठमोळे सण आहे किती छान, मराठमोळे सण आहे किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, रावांचं नाव असते ओठी पण प्रश्न पडतो मात्र उखाण्याचा. इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा असतं पावसात ऊन, इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा असतं पावसात ऊन, रावांचे नाव घेते यांची सून. काश्मीरच्या नंदनवनात फुलते निशिगंध, काश्मीरच्या नंदनवनात फुलते निशिगंध, रावांच्या जीवनात निर्माण करीन आनंद. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, रावांचे नाव घेईन मागते मी आशीर्वाद अखंड सौभाग्यवतीचा. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, रावांची आणि माझी लाखात एक.